हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकणनगरी. कोकणनगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये फणस दिसत असेल तर हां, आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये सुद्धा फणस होतात आणि मिळतातसुद्धा. म्हणजे कसं असतं, जे उशिरा कोवऱ्या वगैरे पडतात त्याच्यामुळे फणस आहेत ना ते उशिरा पावसाळ्यात वगैरे पिकायला जातात. आणि आता जुलैचा महिना आहे, तर जुलैमधला हा मस्तपैकी कापा फणस आहे. आणि तुम्ही बघू शकता साईज बघा केवढी आहे, खूप मोठा फणस आहे. आणि आमच्याकडे यांना ना ढोल म्हणतात, फणसाच्या ढोली म्हणतात. आणि मेन म्हणजे ना ह्याच्यामध्ये खूप साऱ्या जाती आहेत फणसांमध्ये, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. पण आता तरी आमच्याकडे एक बरका फणस आणि कापा फणस आहे. तसाच हा कापा फणस आहे. आणि कालच नुकताच आम्ही बागेतून जाऊन काढून आणलेला आहे. म्हणजे आम्ही जायचो बघायचो पण तयार नसायचे, पण आता जर त्याचे जे काटे आहेत ना हे वरचे बऱ्यापैकी झालेले आहेत तयार आणि एकदम पसरटसुद्धा झालेले आहेत. तर अशा प्रकारे हा कापा फणस आहे. आणि वरती नाही असं लावून ठेवलेलं आहे, कारण की चीक आहे, सो चीक लागू शकतो, त्याच्यामुळे हे लावून ठेवलेलं आहे. आणि बऱ्यापैकी खड्डासुद्धा पडलेला आहे फणसाभोवती. तर एकदम तयार आहे फणस, तुम्ही बघू शकताय बघा, कापा फणस आहे. आणि मेन म्हणजे व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे की त्याची साईज तुम्ही बघू शकता केवढी मोठी साईज आहे. याच्यापेक्षा पण खूप मोठे मोठे फणस होतात. आणि हे जे फणस आहेत ना त्यांना काही काही करावं नाही लागत, ते ज्या जोरावरती येतात त्या जेवढे मुदाजवळ वगैरे लागतात ना, जेवढे खाली वरती पण लागतात फणस, पण जेवढे मुदावरती जेवढे लागतात ना त्याला जो जोर मिळतो ना त्याच्याने फणस अजून मोठा होतो. आणि आता कसं पाऊस आहे त्याच्यामुळे ह्याने ना खूप सारं पाणी आतमध्ये शोषून घेतलेलं आहे आणि खूप फुगलासुद्धा आहे फणस. आणि आतला जो गर आहे तो चांगला आहे. पण आता कसं असतं पावसाळ्यात ना जे काही फळं ना पाणी खेचून घेतात, त्यातलं फणस पण आहे ना पाणी खूप खेचून घेतं, त्याच्यामुळे आतला जो गर असतो किंवा आतलं जे फळ आहे ना त्याच्यामध्ये पाणी जातं. त्याच्यामुळे आमच्याकडे त्यांना काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, आमच्याकडे म्हणजे पानारतो फणस, पानारलेला फणस, तो खायचं नसतं जास्ती पानारलेला फणस, पण आपण खाणार आहोत कारण की आपल्या झाडावरचा आहे. त्याच्यामुळे ह्याने जेवढं पाणी आतमध्ये शोषून घेतलं आहे त्याच्यामध्ये फणसामध्ये पाणी असणारच. आणि मेन म्हणजे आता ज्या आतल्या ज्या अटला असतात ना त्यांना मोड आलेलं असतं, कारण की पाऊस पडून म्हणजे एकसारखं पाऊस पडून पडून हे ना हे जे दातं दिसतात ना, हे जे पानं आतमध्ये पाणी आहे ते आतमध्ये खेचून घेतात आणि त्याच्यामुळे ज्या आतल्या आतल्या ज्या अटला आहेत त्यांना आपोआप मोड येतो. तर अशा पद्धतीने असतं. आता कसं मे महिन्यामध्ये जसं की एप्रिल मेच्या दरम्यान ना फणस जसे पिकाला लागतात ना, तर त्याच्यामधला जो गरा असतो, जो सुका गरा असतो ना, तसा आत्ताचा जो गरा असतो तो सुका नसतो, पानारलेला गरा असतो. थोडक्यात काय तर आतमध्ये पाणी गेलेलं असतं. जसं हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे पाणी शोषून घेतात, हे जे काटे दिसतात ना किंवा वरचं जे आवरण आहे ना, हे पाणी शोषून घेतात, त्याच्यामुळे आतमध्ये पाणी तयार होतं.
तर अजून आपल्याकडे म्हणजे आहेत आपल्याकडे झाडावरती फणस, जे कलम झाडं असतात ना कलमाचे, तर त्याच्यावरती फणस लागलेले आहेत आपले, पण ते खूप अजून कोवळे आहेत, त्याच्यामुळे आपण ते काढलेले नाही आहेत. पण हा जो फणस आहे ना आपण दरवर्षी लागतो फणस आपला हा, आणि त्याच्यावरती खूप असे मोठमोठे म्हणजे दोन आहेत, एक कापा आहे आणि एक बरका आहे, त्यातला हा एक कापा आहे. आणि तुम्ही बघू शकता केवढी मोठी ढोल आहे बघा, मोठीच्या मोठी. आणि आम्ही खूप मोठमोठे पण फणस आहे याआधी पण काढलेले आहेत झाडावरून तळायला वगैरे. आणि हा जो फणस आहे ना भाजी वगैरे मस्त लागते, आतले जे गरे असतात ना त्या गऱ्यांची भाजी केली जाते, तर ते गरे मस्त म्हणजे भाजी पण एकदम मस्त लागते. आणि खूप उशिरा लागतो, म्हणजे जेव्हा हे पडतात ना ते म्हणजे कोवऱ्या वगैरे त्या उशिरा पडतात, त्याच्यामुळे ना हे पिकायला खूप पावसाळ्यात जातात. त्याच्यामुळे तो जो पावसाळ्यामधले जे फणस गरे असतात ते आपण जास्ती खायचे नसतात, कारण की आतमध्ये पाणी असतं त्याच्यामुळे. सो आपण पिकायची वाट बघतो आहे, पण मस्त आहे फणस आहे, कापा पातळ आहे सालीला, म्हणजे त्याची जी वरची साल आहे ती पातळ आहे. सो पण चवीला एक नंबर आहे. सो दरवर्षी आपला हा फणस लागतो. तुम्ही सगळ्या बाजूने मी दाखवते बघा, आणि प्रॉपर तयार आहे. जसा कोवरी तुम्हाला माहिती आहे, कोवरीचा जो कलर असतो एकदम हिरवा, आणि जशी मग ती जशी जून होत जाते तसा कलर बदलत जातो. तसा आता ह्याचा कलर ना असं थोडा ब्राउनिश तुम्हाला बघायला मिळेल, थोडा असं ना असा हल्दी कलर असतो ना त्याच्यासारखा तुम्हाला बघायला मिळेल. सो हा पूर्ण तयार आहे, रेडी. दात पण त्याचे बऱ्यापैकी, हे जे दात आहेत ना त्या बऱ्यापैकी पसरलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा आमच्या बागेतला फणस आहे. आणि ह्यावेळेस ना एकच लागला होता, तर काल आम्ही आणलं, तुम्ही शॉर्ट वगैरे बघितले असाल. सो काल आम्ही ना ह्याला काढायला गेलो होतो आणि हा तयार आहे. तर आता खूप असंख्य फणस तुम्हाला बघायला मिळतील कोकणामध्ये आता पावसाळ्यामध्ये, कारण की ते उशिरा लागले त्याच्यामुळे ते उशिरा पिकायला जातात आणि खूप जाती आहेत. तर काय काय फणसाला पण खूप सारी अशी नावं वगैरे असतात. त्यातलाच हा आमचा एक कापा फणस आहे. सो मस्त गोड वगैरे रसाळ आहे एक नंबर. आणि आतल्या ज्या अटला आहेत ना त्या पण मस्त लागतात. तुम्हाला माहिती आहे की अटला काय आपण टाकून देत नाही, मस्तपैकी माती वगैरे लागून सुकून ठेवतो. पण तो ते कधी तर ते एप्रिल मेच्या दरम्यान, तेव्हा कसं पाऊस नसतो, ऊन होतं. पण ह्यावर्षी पाऊसच लवकर आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सुकवता वगैरे आलेलं नाही आहे. नाहीतर मग आपण डायरेक्ट शिजवतो आणि खातो. आता मी तुम्हाला ना एक गोष्ट सांगते, असे लोकं म्हणतात किंवा लोकं करतातसुद्धा, आधी लोकं करायचे, जर तुम्हाला बरक्याचं झाड लावायचं असेल किंवा काप्याचं झाड लावायचं असेल ना, तर ती जी अटलं असते, अटलापासूनच झाड बनतं. अटला म्हणजे ह्याचं एक बी आहे, जसं बाकीच्या फळांमधल्या ज्या बिया असतात त्या पद्धतीने याच्या बिया असतात. तर जर तुम्हाला बरका फणस हवा असेल तर वरची जी साल काढतात अटलाची आणि टाकतात, आणि जर तुम्हाला कापा फणस हवा असेल तर जी सालीसकट जी बी असते ती लावली जाते, मातीत पुरली जाते. तर अशी पद्धत आहे किंवा असं लोकं म्हणतात, जर तुम्हाला बरका फणस हवा असेल तर तुम्ही त्याच्यावरची साल काढून ती लावायची जमिनीमध्ये, तेव्हा बरका फणस होतो. आणि जर तुम्ही साल काढले, सालीसकट टाकलं तर तो कापा फणस होतो. तर ही एक अशी गंमत आहे, लोकं म्हणतात अजूनसुद्धा कापा आणि बरका फणस जर तुम्हाला झाडं तयार करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. पण आत्ता लोकं तेवढे करत नाहीत, पहिली लोकं म्हणायची तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, असं काही नाही आहे. सालीसकट जर टाकलं तर कापा फणस होतो आणि साल काढून जर असंच टाकलेत आटला तर ते बरका फणस होतं. तर अशा पद्धतीने हा आपला मस्तपैकी फणस आहे. मी लांबून दाखवते तुम्हाला केवढा आहे बघा. आणि कसं आहे माहिती आहे, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला त्यातल्या त्यात अजून छोटा वाटेल, पण खूप मोठा फणस आहे. तेवढाच त्याची रुंदी पण तेवढीच आहे, उंचीला पण खूप मोठा आहे बघा, उंचीला पण खूप मोठा. आणि हे जे डाग दिसतात ना, तर हे पाऊस कसं सतत पडतो त्याच्यामुळे ना एक वरचे दात असतात ना ते कुसलेले आहेत, पण आतले जो फणस आहे, आतला जो गर आहे तो चांगला आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण की ना हे एवढे मोठमोठे फणस ना बघायला तुम्हाला भेटणार नाहीत, म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी घेऊन जाऊया हे आपल्याकडे. आणि कसली फवारणी नाही किंवा कसलं खत नाही किंवा काही नाही. आम्ही ना आमच्याकडे जी झाडं आहेत ना एकदम जुनाट झाडं आहे आणि हे खूप म्हणजे खूप जुनं झाड आहे, खूप मोठं वाढलेलं आहे. त्याच्यामुळे ह्यांना आम्ही काय खत वगैरे काही टाकत नाही. दरवर्षी कोहरा येतात, त्याच्यातून हे फणस तयार होतात. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता काय त्या जोराने जे फणस तयार होतात. तुम्ही साईज पण बघू शकता मस्तपैकी. तर एवढे ह्याच्यापेक्षा पण मोठमोठे फणस होतात, साईजने वगैरे काही नाही, उंचीने कमी असतात, पण जो घेर असतो ना त्यांचा, हा जो घेर असतो ना ह्याच्याने पण खूप असे मोठमोठे फणस होतात. तर अशा पद्धतीने हा आमच्या बागेतील कापा फणस आहे, लांब लचक बघा मस्तपैकी. आणि आमच्याकडे मगाशी सांगितल्याप्रमाणे ना ह्याला आमच्याकडे फणसाच्या ढोली म्हणतात. मोठे असले ना की त्याला फणसाच्या ढोलीसुद्धा म्हणतात. सो अशा पद्धतीने हा मस्तपैकी फणस आहे. सो पिकलाय नाही आहे, पिकला की आपण खाणारच आहोत, पण कमी खाणार आहोत, कारण की आता फणस पाणारलेले असतात आतमधून, म्हणून. सो 2 दिवसांनी पिकेल. सो अशा पद्धतीने हा आपला फणस आहे. आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर फणसाचं ओव्हरऑल तुम्हाला माहिती आहे की काय त्याचं कार्य आहे आपल्या ओव्हरऑल शरीरावरती. सो तुम्हाला ते पण माहिती आहे. बरका फणस पण खूप छान लागतो चवीला वगैरे, पण लोकं आवडीने जास्तीत जास्त कापा फणस खातात. पण तसं बघायला गेलं ना तर बरकापासून खूप काही गोष्टी बनतात, साठे बनतात, त्याच्यानंतर आपण वडे बनवू शकतो, भाजी बनवू शकतो. तसं काप्यापासून आपण काप्या पण भाजी पण बनवू शकतो, पण आपण त्याच्यापासून वडे वगैरे बनवू शकत नाही, कारण की तो कापा असतो, कारण की कडक असतो, त्याच्यामुळे तुम्ही तो सुकवू शकता त्याबदली, पण तुम्ही त्याच्यापासून साठे वगैरे बनवू शकत नाही. तर अशा पद्धतीने मी ओव्हरऑल तुम्हाला माहिती सांगितली आणि आमच्या बागेतला फणस आहे हा. सो कालच आम्ही काढलेला आहे. सो बघा केवढा मस्त आहे. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.